नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बिहार विधानसभेमध्ये बहुमत प्रचंड घवघवीत असा विजय भारतीय जनता पक्षाने मिळवलेला आहे. त्याचा जल्लोष आनंद परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी साजरा केलेला आहे. यामध्ये रामप्रभूजी मुंडे साहेब व सर्व पदाधिकारी या जल्लोषामध्ये आपण पाहत आहोत, फटाके फोडून जल्लोष साजरा करत आहेत. पाहूया काही क्षणचित्रे.
अरे देश का नेता कैसा हो? भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं 207 उमेदवार विजयी झाले. या विजयानं एक राजकारणाची नवी दिशा सेट झाली आहे. विकासाचं राजकारण, सर्वसमावेशक राजकारण पुढे जाऊन जाती राजकारणाची आणि भ्रष्टाचाराची मूठमाती झाली आहे. या विजयाबद्दल देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांचं अभिनंदन करत असताना गंगाखेडची भारतीय जनता पार्टी पुढच्या काळात परभणी जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, त्यामध्ये आता येणाऱ्या नगरपालिका, विशेषतः गंगाखेडची नगरपालिका सुद्धा स्पष्ट बहुमताने जिंकेल आणि पुढच्या काळात ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यातल्या 54 पैकी 30 ते 35 जागा जिंकून भारतीय जनता पार्टीचा झेंडा परभणी जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सुद्धा लावेल. विजयाची घोडदौड आहे आणि या विजयाच्या घोडदौडमध्ये परभणी जिल्हा सुद्धा कुठं कमी राहणार नाही. पुन्हा एकदा बिहारच्या जनतेचं अभिनंदन, पुन्हा एकदा माननीय मोदीजींचं अभिनंदन, पुन्हा एकदा नड्डाजींचं अभिनंदन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी सभा घेतल्या अशा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन. आणि आनंदाची बाब म्हणजे बिहारचे प्रभारी म्हणून महाराष्ट्रातले भूमिपुत्र माननीय देवेंद्र विनोदजी तावडे यांनी काम पाहिलं आणि ह्या विजयामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे, त्यांचं सुद्धा अभिनंदन.
अशाच प्रकारे ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.